पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाअल्लाह।
अलीनगर का नाम बदल इतना खुशहाल और इतना फलित होगा ये जगह कि ये सीतानगर के नाम से जाना जाएगा।
एक काळ असा होता की ज्यावेळेस सांगितलं जात होतं की आता म्हातारपणी राजकारणात लोकांचं काही काम नाही, तर देश आपल्याला सुधारायचा असेल तर फक्त आणि फक्त युवकांचा आणि युवतीचा राजकारणात वाढता सहभाग महत्त्वाचा आहे. जर आपल्याला देशाला विकसित राष्ट्र बनवायचं असेल तर देशामध्ये सर्वात जास्त युवकांचा राजकारणात सहभाग असणं फार गरजेचं आहे. 2025च्या शेवटी आणि सुरुवातीला दोन युवतींचा राजकारणातील आपण सहभाग पाहिला. पहिलं म्हणजे बिहार विधानसभा निवडणुकीच्या वेळेस maithili thakur नावाची एक महिला, जी एक युवती जी अलीनगर नावाच्या विधानसभा क्षेत्रातून उभी राहिली आणि ती निवडून देखील आली. तर तिने ब्ल्यू प्रिंटचा अर्थ सांगितला की मी ते कॅमेऱ्यावर सांगू शकत नाही, ती एक वाईट गोष्ट आहे. म्हणजे ज्या असुशिक्षित युवकांना ब्ल्यू प्रिंटचा अर्थ कळत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांनी असं सांगितलं होतं की मी एकही वेळा या देशाच्या विकासासंबंधी नाही तर फक्त आणि फक्त या विधानसभाचं नाव बदलणार आहे, म्हणजे अलीनगरचं नाव मी सीतानगर करून टाकतो, तुम्ही मला मत द्या, अशी तिची मागणी होती आणि ती निवडून देखील आली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील आता जो सध्या video व्हायरल आहे कैसे हराया, जे सहार शेख नावाच्या मुलींनी जे काही सांगितलं आहे, जी AIMIM पार्टीची आता जी नगरसेवक आहे, तिने असं सांगितलं की आम्ही संपूर्ण देश, संपूर्ण maharashtra राज्य, आता तर मुंब्राला आम्ही हिरवं केलं, आता संपूर्ण देश आम्ही हिरवा करून टाकू, असं तिचं म्हणणं होतं. परंतु या दोन्ही युवतींनी कधी असे सांगितले नाही की आम्ही बेरोजगारी दूर करू, यांनी कधी सांगितले नाही की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, यांनी कधी सांगितले नाही की आम्ही 4-5 शाळा खोलू, 5-6 दवाखाने खोलू किंवा देशाला विकसित कसं बनवायचं याचा विचार त्यांनी कधी केला नाही. कोणी सांगतं की आम्ही मंदिरे बांधू, कोणी सांगतं आम्ही मस्जिद बांधू, कोणी म्हणतं की या देशाला हिंदू राष्ट्र बनवू, कोणी म्हणतं मुस्लिम राष्ट्र बनवू, परंतु कोणीही म्हणत नाही की आम्ही हा भारत देश घडवू. भारत देशाला घडवणं फार महत्त्वाचं आहे. युवकांचा राजकारणातील वाढता सहभाग महत्त्वाचा आहे, परंतु ते कोणत्या पद्धतीचे युवक आहेत, कोणत्या पद्धतीच्या युवती आहेत, मी त्यांना खराब म्हणत नाही, परंतु त्यांचा वैचारिक दृष्टिकोन देखील सुधारला पाहिजे. कारण या देशाला आता धर्माची गरज नाही, या देशाला आता सुशिक्षित नेत्याची गरज आहे. कारण असुशिक्षितांनी देश नासवून टाकला आहे. आता देशातील राजकारण सुधारायचं असेल तर फक्त आणि फक्त सुशिक्षित युवकांचा राजकारणात सहभाग वाढवणं फार आणि फार गरजेचं आहे.